जा जा मग जा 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 मग जा वरती जा वरती जा जा वरती जा वरती जा मग ये मग ये मग ये मग ये ये इकडे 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 ये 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 ना खाली ये ये खाली ये खाली ये ये आला ये, ये, ये.
ए नाही तर
ए नको शपथ देऊ काही नका देऊ शपथ पण. ए जवळ जवळ थांबे नको. नमस्कार. सुट्टी का नाही? आता इथं होते गेले. आम्ही अंबानाच्या जत्रेमध्ये दोन बाउन्सर लावला ते. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तर आज आम्ही चाललो आहे अंबरनाथला, तिकडे जत्रा भरते मोठी. तर आता आमची सगळी पोरं बाहेर थांबला ते, तर चला पटापट जाऊया आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर चला, आता आपली सगळी गँग जमा झालेली आहे शिवरात्री करायला. दोस्ती तुटायची नाही वाटतंय. तर चला काय मंगेश, पॅन्ट तर लईच मोठी घातली रे तुम्ही. हा चेन कितीची केली?
नाही रे बाबा.
हा 200ची का? तर काय आता आमची सगळी पोरं आला ते, आता मस्त जाऊ शिवरात्रीला. फुकट काय असेल ते खाऊ. आता काय बाकी काय घरी कोणी जेवले नाही. जेवला का घरी?
हो जेवण.
डबे बांधले का?
जेवण झालं.
बघू रे. तर चला काही आता आम्ही अंबरनाथला पोहोचलो आता, आणि आता जाम गर्दी वाटते मला तर. तर चला आतमध्ये जाऊ मस्तपैकी, जरा पाळण्याच्या मजा करू. हा लय गर्दी बोलतो, त्या आईला कोण दिसत तर नाहीये. तर चला बघू आता कशी मजा करायची ना कशी नाही करू. पोरा असं धमाल मजा तर होते आपली. तर चला काही पोरा नुसती फ्री मध्ये जोड घेतली. आ धामाजाने घ्या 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 ज्यूस घ्या. गोट्या गोट्या ए, पाय गिराय असते गिराय असते.
मंग्या लाजते मंग्या.
घे ना रे, खा ना, फुकट आहे खा या आईला. तर गोट्या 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 काय पाहिजे, गोट्या काय पाहिजे, शेंगा पाहिजे. हा काय काय द्या द्या घ्या द्यायला द्या. घे, रात्रीपासून जेवला नाही हो. द्या याला जास्त द्या जरा, खिशा विशात भर जरा.
विषय का भरतो?
ए याला खिशा विशात भर जरा. थांबलो चणकोण मारतो रे, नको रे मारू.
काय ए, काय आलो ए? जायला गाई जायला फुकट.
मोजून चार पाच ठेवले.
ए, मी काय म्हणतोय, बघा ना, काही फुकट आहे म्हणजे एवढा पण नाही खायचा रे. या गौऱ्याने तर नुसती झोड घेतला गौऱ्या, हा?
रात्री परत येईल बोलतो.
तर काय, चला जरा पेट पूजा करू, नंतर फिरू आपण जरा. कसा शिवरात्रीला सगळं फुकट असं हे मारू नका रे, देवाचं द्या. चला गौऱ्या, गौऱ्या, अ गौऱ्या, गौऱ्या, तुझं काय कुठे कुठं कुठं जा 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 जा, घे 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 घे, कलिंगड घे. गाई हरणे मारली आज एक. घे निखिल, घे तू पण घे.
लाजू नका, फुकट.
बाबा, काय कलिंगड आता कलिंगड आले. घे घे घे, कलिंगड घे घे. हे फ्रीवाला घे रे. तर काही आता आम्ही याच्यात जाणार आहे. ये अंकल हमको जाके देगा अभी. अंकल, ये इसमें कितना रुपए है? हमको बच्चे लोग तो हम बच्चा ही ना, हमारा बच्चा किधर है? मंगे ये जा, मंगे जा, मंगे जा, मंगे जा, मंगे जा, जा मंगे जा, जा जा, मंगे जा, वरती जा, वरती जा, जा वरती जा, वरती जा, मंगे ये, मंगे ये, मंगे ये, मंगे ये, ये इकडे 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 ये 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 ना, खाली ये, ये खाली ये, खाली ये, ये आला, ये, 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 ये. ए अरे, इसे पैसा ले, पैसा ले इसे. ए भैया, इसे पैसा ले. मग चप्पल कुठे आहे? आवा चाललाय झाडवरती. ए नको नको नको, ए नको, ए नको, ए चप्पल आणजा. जायला मारायला जाऊ जाऊ.
जावला.
मला वाटतं दोन्ही. तर गाई, आम्ही अंकलला बोलतोय आम्हाला जायचं. अंकल, ओ अंकल, ओ अंकल, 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 इधर देखो ना, हम लोग आओ मत ना, आओ ना अंकल, एक राउंड अंकल, अंकल पवने दो ना मेरे को. आलू या पड़ेगा क्या वो? अरे अरे, आलू आलू. ए नको, शपथ देऊ काय नको देऊ शपथ पण. ए जाऊ जाऊ थांबे नको. तू भारी आहे, तू भारी दिसते उलट. अख्ख्या शिवरात्रीमध्ये तू भारी दिसते. समोर आहे ना.
Done, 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 done.
घरी घरी बिरी जा, ऊन लागतंय ना.
ए I I.
ए ऊन लागतंय की नाही तेरे को?
अरे एक अरे एक अरे बापू, दुसरा दुसरा बापू.
ए चल जाऊ चल.
अरे काय कुठं पण.
ए पैसे घे, पैसे घे. ए बस नको चल.
अंकल करो ना, जॉईन करो ना सर.
अरे यार
अंकल करो ना, करो ना, करो ना.
रुको रुको
नाही रे, तो का उठतोय, तो का उठतोय तुझं.
रुको ना जरा 2 मिनिट.
ए चुम्मा चाटी. ए नाही नाही, तो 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 तो.
हे बघ, आहे धागा आहे.
ये ना इधर नाच रहा है ना, ऐसा करेंगे क्या अभी? अरे ऐसा करेंगे क्या अभी? हाँ? ऐसा करेंगे क्या अभी? ऐसा करेंगे क्या?
अरे
हे चला
डॉलर डॉलर.
तुमचा पलटी झाला पाहिजे.
ए दे थांबा ग.
नाही ना, आम्ही तर अंबरनाथला आलोय. आला.
आईला 75 हो.
क्या बात कर रहा है?
यो भाई अरे ए दे 50 रुपये वापिस दे.
आपल्या हॉटेलला, बॉलच नाही पडत. आपल्या हॉटेलला.
ए दे गिराने 50 रुपये वापिस दे. आम्ही अंबानाच्या जत्रेमध्ये दोन बाउन्सर लावला ते.
घाल बोला, घाल बोला, घाल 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 बोला त्याला.
गोल्या हे नाही चालले करायचे रे कोणी, डायरेक्ट बंदूक आहे.
अरे दगा.
नाद नाही करायचा.
म्हणजे उभा राहा, सर्व व्हिडिओ काढून चालतं ना क्या? आके चालतो.
50,000 कम्प्लीट आहे.
ढाबा आहे बोलतो, नंतर भेटलाच नाही. बोलतो कुठे ढाबा, काय ढाबा?
हा का
हा बोलतो कुठे गेला काय माहित. तुझा नंबर घेतला होता, नंबर पण नाही.
तो नाही त्याचा नंबर
कुठे थांबा.
बाकी फिरला का आता एवढा लवकर काय काय
काय वाईट आला चालला आता.
कुठं
चालला आपल्या घरात.
संध्याकाळी यायचं ना 4 वाजता पाहिला.
ते साहेब का ते
4 वाजता तुला बोलतो सांग.
येतील साहेब आता थोडा वेळात.
बाकी काय चाललंय? एवढं बोलत काय काय लागलं
चालला ना, मस्त बनवून चाललं घरी आता. इथे ड्युटी लागली.
हा ना. काय बोलताय एवढं ऊन मध्ये बसलोय.
टेन्शन नाही, काही नाही. बाकी
आपली काय रेडीच आहे. यो बघा दिसला बघा यो.
ते ओळखतात असतील.
यो यो ना काय व्हिडिओ वाला.
नमस्कार. सुट्टी का आज?
नाही नाही, आता इथं होते, गेले जेवण.
करा जेवण, करा जेवण करा. Okay okay.
Hello. आज तर हा ठीक आहे चल भाई.
चला येऊ, चला साहेब, चला. आज सगळा फुकट आहे तर थांबायचा नाही. नुसती जोड घे, पाचवा ग्लास घे, पाचवा घे, सहावा ग्लास घे. तर गाई नुसती झोड घेतले, फुकट आहे आज, एक नंबर आहे. तर गाई आता आम्ही चाललो घरी, तर चला बाय बाय. घ्या, थांबत नाही तोपर्यंत इथं.
आणतो मंग्या कधीचे.
चार गाई, चार गाई, चार पाच ग्लास पिलो मी तर.
आण आण
अरे बस रे, बस रे, बस, नका रे नका. गौऱ्या बस ना रे गौऱ्या.
हर हर महादेव.
हर हर महादेव. काही चला आता मस्त की आम्ही जेवायला बसलो, घरी आलो आता. मस्त जेवण वाढलंय, इथं कलिंगड बिलिंगड आणलंय, नाही तर उचल व झोड घेतली नुसती, कधी भेटले नाही खायला असं आलंय तिचा. गौरव पण इथं. आणि मस्त पहिले जेवून घेऊ, नंतर कलिंगड खाऊ. शिवरात्री काय आहे का नाही?
शिवरात्रीलाच मजा असते. उपवास
उपवास जेवण किती
अरे याला उचलून ठेवा आतमध्ये.
उपवास ताव मारतात.
काय किती आज शिवरात्री, आज काय मग किती काय बसली
हा? आज कलिंगड खायचं, बटाट्याची उसळ भजी खायचं, झालं का?
गाई. तर चला मी जेवून घेतो, नंतर मग कलिंगडावर झोड घेतो मस्त. नाही अख्खा कलिंगड खातील.
लोणचं आण ना.